नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील या कर्मचाऱ्यांना दिवाळी सणानिमित्त भाऊबीज भेट रक्कम प्रदान करण्यास मंजुरी, जी आर निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील खाली नमूद कर्मचाऱ्यांना दिवाळी सणाच्या निमित्त भाऊबीज भेट देण्यासाठी निधीची रक्कम मंजूर करण्याबाबत दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी महिला व बाल विकास मार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार एकात्मिक बाल विकास सेवामार्फत कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर कार्यरत असणाऱ्या मानधनी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात प्रत्येकी दोन हजार रुपये इतकी रक्कम भाऊबीज भेट रक्कम देण्यास शासन मंजुरी देण्यात येत आहे. दरवर्षी दिवाळी सणाला भाऊबीज भेट अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येत असते. त्यानुसार यंदाही सदर भाऊबीज भेट अदा करण्यासाठी पोषण आहार, बाल विकास सेवा, सहाय्यक अनुदाने व लेखा शीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. याकरिता एकूण चाळीस पॉईंट सहा हजार एकशे तीस कोटी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट तात्काळ अदा करण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. याबाबतचा सविस्तर जी आर पुढील प्रमाणे पाहू शकता. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.